सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका. बोला.
हा हा. तेच म्हणलं आज अं, बघतोय म्हणलं मी व्हिडिओ पण दोन चार वर्ष झालं तुमचे.
बर बर.
अं, तेच म्हणलं आता दोन दिवस झालं पाऊस चालू आहे.
बर.
अं, त्यानिमित्त म्हणलं अजून तुमचा आजचा का व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणलं की चार दिवस थांबा म्हणते म्हणलं तुम्ही.
अ, कधी व्हिडिओ पाहिला तुम्ही?
अं, आजचाच पाहिलं ना सर.
बर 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 बर.
अं, एक कोणतर अधिकारी होते ना ते साहेब कोणतर अधिकारी होते त्यांच्याशी बोलत होते तुम्ही, तो व्हिडिओ पाहिला मी.
तो मागच्या तारखेचा असेल, ते माग तारीख सांगितली असेल, आता त्या त्या प्रश्नाला उत्तर दिले असतील. पण आता आपल्याला ओला माल असेल, जरा सुकला की चालू करा.
असं का? असं का सर?
हो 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 हो. मालाला फक्त टिपका नाही आला पाहिजे.
अं, अं, टिपका सर येऊ राहिलं बरं का, वातावरण थोडं खराब आहे सर.
मग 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 थांबू नका मग.
असं ना?
कारण टिपका आला की तो स्पीड येतो.
अच्छा.
हा.
अं, तेच ते एक अं, आज म्हणतो एक अं, सहजासहजी कोणीतरी दुसऱ्यांना असं लोकेशन दिल्यावर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगितलं की ते बाहेरचे आज व्यापारी आलते ना,
हा.
मग ते म्हणले, मी म्हणलं आज चौधरी सरांचा आज तर व्हिडिओ बघितला बाबा, मी काय मी तुला देणार नाही म्हणलं, मी काय मी तर काय तिकडेच घेऊन जाणार आहे म्हणले.
बर.
बरं ठीक आहे चालेल म्हणला.
हा.
हम्म ते पण त्याचं मत आलं की असं झालंय तसं झालंय. मी म्हणलं काय नाही झालंय म्हणलं, काय होऊ दे म्हणलं, मी आता तिकडेच जाणार आहे म्हणलं, माझा झालंय म्हणलं निश्चय पूर्ण तिकडे न्यायचा.
हा. हा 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 हा.
कारण मी आज अं, निलावचं पण व्हिडिओ बघितले ना, कारण जिथं आता सोलापूर आता आम जवळ आहे सर आम्हाला, तर मला वाटतं तीस ते बत्तीस किलोमीटर अंतर पडेल.
बर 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 बर.
जो तुमच्याकडे डॅमेज आज पंचवीस प्लस विकतो तो इथं आणू नका म्हणून सरळ सांगतात.
हा. अरे अरे.
म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की त्या प्रकारचा ग्राहक आपल्याकडे उपलब्ध आहे पुण्यामध्ये.
हो हो. अहो तुमचं डॅमेज कसलं बी असू दे ना, फार माझं तर म्हणणं आहे झिरोला हिरो करून आपण विकतोय.
हा, बेस्ट. मला हेच आवडलं तुमचं, झिरोला हिरो करून विकणार. कारण का इथं सोलापूरला सरळ म्हणतात ए नाही हे चालत नाही, आणू नका बिंदास, असं सरळ सांगितलं जातं.
हा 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 हा.
म्हणून म्हणलं ते म्हणलं आपण खात्री झाली आहे म्हटलं आता आपण एक दोन दिवस पाऊस क्लिअर होस तर थांबाव का, असं माझं थोडं वैयक्तिक मत होतं, कसं करू द्या असं म्हणून थोडं सजेस्ट
हा. अ, पाऊस पाऊस होऊ द्या क्लिअर जरा, एक दोन दिवस पावसाचं क्लिअर होऊ द्या.
असं ना.
हा पाऊस अ, जर असेल तर ओला माल नका काढू.
अं, तेच म्हणलं सर तेवढंच घ्यायला पाहिजे, कारण का मी एकदम अं, अल्पभूधारक शेतकरी, म्हणजे चार एकराच्या आतला शेतकरी, मी लहान शेतकरी एकदम, त्या लय मोठा नाही, एक आठशे झाड आहेत माझी सर.
हा. हा.
हं.
तुम्ही चार एकर म्हणजे खूप मोठा आहे. आमच्या आमच्याकडे स्वतःकडे एकच एकर जमीन पहिली, आणि तिथून तिथून आम्ही डेव्हलपमेंट पाहिली, गरिबाची काय हाल होतात शेती करताना.
<laughs> अच्छा.
हो, नाही बरोबर बरोबर.
आणि म्हणून माझी तळमळ आहे ना की आपल्या शेतकऱ्यांना कुठंतरी एक चांगल्या लेवलवर आपण कुठंतरी खारीचा वाटा मार्केटिंगच्या रूपाने तरी द्यावा आपल्या महाराष्ट्रातल्या.
हो, नक्की सर. आणि एकदम सर तुमचं एवढं काम चांगलं आहे की अ, प्रेरणादायी आहे. कुठलाही अडतेदार असं एवढं प्रेरणादायी आणि शेतकऱ्याला असं उत्स्फूर्त येईल असं कधीही वक्तव्य करत नाही कुठलाही. मी आता भरपूर बघितलं. आता मी मला वाटतं दोन हजार बारा पासून करतो डाळिंब सर.
हा हा हा.
एवढ्या दहा वर्षात कधीही कोणी एवढा रिस्पॉन्स प्रतिसाद दिला नाही. आणि तुमची ती एवढी फॅसिलिटी शेतकऱ्याला आहे, जसं की तुम्ही घरातल्या जसं माणसाला वागणूक देता तशी तुम्ही शेतकऱ्याला वागणूक देता, एकदम आनंदाची गोष्ट वाटली.
हम्म हम्म हम्म.
कारण मी आजपर्यंत तिथपर्यंत कधी आलो पण नाही, कधीच नाही. मी पहिला फोन लावलो सर मी तुम्हाला आज.
बर बर बर.
अं, कधीच कधीच नाही. कारण का पण व्हिडिओ बघतो, चार वर्षाला मी व्हिडिओ बघतो बरं का, एवढं नक्की.
बर बर.
हो, व्हिडिओ बघतो. काय तुमची सन्मानजनक वागणूक आहे प्रत्येकाशी, एवढ्या मोठ्या फॅसिलिटी, ती चपल्यापासून तुम्ही जी सोय करता, माझ्या अक्षरशः अंगावर काटा यायला सर हे नाव घेतल्यावर आता.
<laughs>
एवढ्यापर्यंत तुम्ही काळजी घेता, म्हणजे एवढं हिताचं कोणी बघा नाही, कुणाला घेणं देणं राहील नाही आता.
<laughs> खरंय.
एवढं असं एवढं असं शेतकऱ्याबद्दल तुम्ही हित करताना एकदम समाधानकारक वाटलं.
पहिली गोष्ट, पैसा कमवणं हा हेतू आपला नुसता नाहीये, आपण सेवा पण दिली पाहिजे.
नाही, शंभर टक्के शंभर टक्के सर, शंभर टक्के.
आज शेतकऱ्यांना तुम्ही इथून पहा, कोलगेट, ब्रश, तेलाचं पाऊच, कंगवा, साबण, म्हणजे हे सगळं पावडर, ह्या सगळ्या फॅसिलिटी आणि चप्पल ठेवण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, चहा नाश्त्याची व्यवस्था, ह्या ज्या व्यवस्था द्यायचं कारण माझं एकच आहे की शेतकरी ज्या वेळेस येतो ते कुठली सहलीला जाताना काय बॅग भरून घेऊन येतो असं शेतात नाही येत नाही.
तीच केव हो सर.
हाय असा गाडीत बस,
शक्यच नाही, शक्यच नाही. बरोबर नाही सर, बरोबर आहे असं.
हाय असा गाडीत बस.
हो, ते काल परवा एक व्हिडिओ होता ना, ते विचार शर्टचे साधे सिंपल आमच्या वडीलधारीप्रमाणे म- मान- व्यक्ती होते, ते शेतकरी होते, त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी आलं.
पाणी आलं, पाणी आलं.
अक्षर सर त्या डोळ्यातनं ती बघितल्यावर अक्षरशः माझ्या सुद्धा भावना दुखावले सर बरं त्यावेळेस.
अहो मला पण डोळ्यात पाणी आलं तेव्हा माणसाने पाणी हे काढलं की त्यांनी सांगितलं दोन किलोमीटरवरच माझं कुठलं मार्केट आहे म्हणले मोहोळ तालुक्यात, तिथलं पंचेचाळीस रुपयाचा फरक पडला म्हणले, मग दोन किलोमीटरवर माझं मार्केट, मी गेलो नाही तिथे इकडे आलो.
हो. हम्म. हो. हो, तेच म्हणतो ना सर.
हम्म. आणि त्या माणसाने काय केलं मला सांगा, एक चहाचा कप प्यायला सकाळी आणि पोरभर भाकर खाल्ली आणि रातभर उपाशी हो.
हम्म. हो तेच हो. हम्म. उपाशी. मग आता अशा एवढी तिळमिळीने असं कोण, अहो इथं मी आता सोलापूरला बरेच वेळा घेऊन गेलो, साधा विचार हे शेतकरी कोण आहे म्हणून सुद्धा विचारत नाहीत.
नाही नाही.
या मालाचा शेतकरी कोण आहे एवढेपर्यंत विचारत नाही.
जगाचा पोशिंदा, पण त्या पोशिंद्याकडे एवढी वाईट अवस्थेने वागणूक मिळते हे वाईट वाटतं मला.
हा, मग एवढं असं होऊ नये हो. बऱ्याच ठिकाणी आता नेऊन बघितलं पर काय उपयोग नाही एवढं. तर मी भले कसं आहे, मालाप्रमाणे तुमचा रेट मिळेल भाग तुम- तो भाग वेगळा, किंवा आपल्या मालानुसार प्रतवारी होईल हा भाग पण वेगळा, त्यात काय दुमत नाही.
हा तेजी मंदी, हा बरोबर आहे, तेजी मंदी होईल तो भाग वेगळा. पण
माल तुमचा क्लिअर असेल चांगला, आज पण चांगले दर आहेत तुमच्याला. जो क्लिअर माल घेऊन जावा दोनशे साठ पर्यंत तुमचा आज.
हो हो आहे ना.
हम्म.
मग
आणि पहिली गोष्ट आहे ना, मला एक भावतं की शेतकरी बागेमध्ये एक फळ खात नाही.
खात नाही, खात नाही. शंभर टक्के सर, शंभर टक्के.
खाल्लं तर फुटकं तुटकं खातो.
शंभर टक्के. आज आता आमची चालूची परिस्थिती, लहान लेकरं म्हटलं तर हे चला पुढं पडलेलं गळून पडलंय का केलंय का बघायचं, हुडकायचं, करायचं, आणून द्यायचं, खावा खावा, हेच चांगलं, हेच गोड लागते म्हणून असंच भावना तयार करून द्यायची लेकराशींना. बाबा हेच गळलेलं लय छान लागतंय, गोड लागतंय असं सांगायचं, साखर उतरली असं काही पण सांगू शकते माणूस.
हा. नक्की नक्की नक्की. पण आपण
कारण असं डायरेक्ट पटकन तोडतंय आणि देतंय असं कधीच करत नाही.
हा, तुम्ही एकदा इथं आता अजून तुम्ही पुण्यात आलेले नाही ना आमच्याकडे अजून?
एवढ्या नाही सर, नाही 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 नाही.
तुम्ही इथं आल्यावर पहा, किंवा आमचं नाशिक असेल किंवा इंदापूर या तिन्ही मार्केटला किंवा राजस्थान गुजरातमध्ये माझं एकच धोरण आहे की एका फळाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे चोरा चिलटाचा, एवढे कॅमेरे आहेत.
हम्म. नाही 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 नाही. प्रत्येक प्रत्येक ते तुम्ही स्वतः जातीने लक्ष देताय, तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांचं सुद्धा एकदम व्यवस्थित. कारण का चार वर्षात माणसाला चार दिवसात लक्षात येते, चार वर्षाचा तर मी बघत आलो व्यवस्थित. आता आमच्या पाहुण्या रावळ्याला पण म्हणले नाही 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 त्यांचं पेमेंटच नाही. मी म्हणलं थोडं आता एवढा मोठा कारोबार उलाढाल आहे म्हणलं, चार आठ दिवस मागं पुढं होणारच म्हणलं, त्यात काही प्रश्न नाही. पण तुमच्या झिरोपासून हिरो होतोय ह्याला महत्व द्या तुम्ही म्हणलं.
हम्म. हम्म. आता जी दिलेली दिलेली तारखेच्या अगोदर चार चार पाच पाच दिवस पेमेंट चालल्यात, कुणाची पेमेंटची ओरड नाही काय नाही.
मी त्यांना
पण आता काय झालंय, गाडीवाल्यांना काही ठिकाणी कमिशन मिळतंय, त्यामुळे ते अपप्रचार होतोय.
शंभर टक्के हे मला शंभर टक्के सर एकदम करेक्ट आहे बघा.
आणि कुठलंही एखादं चांगलं काम करणाऱ्याला थोडंसं काही लोक नावं ठेवायचा प्रयत्न असतो समाजामध्ये.
शंभर टक्के सर, शंभर टक्के. कारण का चांगल्याची वाहवा कधीच करत नाहीत, हे आपल्या समाजात ही भरपूर वाईट गोष्ट आहे.
बरोबर आहे.
हम्म. चांगल्याची वाहवा करणार नाही. दहा कामं चांगली केली आणि एक जर वाईट केलं तर त्या वाईटकडे लक्ष ठेवणार लोक, आणि तीच म्हणणार नाही नाही ते ती पेमेंट दिलं नाही, पेमेंट दिलं नाही.
हो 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 हो.
कारण बाकीच बघतो ना, कारण आजपर्यंत एकही शेतकरी म्हणला असता ना, आता चार वर्षात एखादा जर शेतकरी म्हणला असता ना बाबा हा एक कोण तर परवा मला वाटतं एक तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हणला वाटते, माझं मागच्या वेळी थोडं लांबलं होतं, परत झालं तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्या वेळेत झालंय म्हणला, पण तो कबुली केली त्या व्यक्तीने.
<laughs> मोहोळ तालुक्यातले मोहोळ तालुक्यातलेच राजू भुसे आहेत, औंढी गावचे.
हा
तुम्ही त्यांना जवळ जाऊन भेटू शकता.
हा
मी राजस्थान गुजरातला मार्केट गेलो, त्यांची एक पट्टी अडकली होती, पण त्यांना कोणतरी भीती घातली, त्यांनी माल दुसरीकडे टाकला.
हा
दुसरीकडे टाकल्यानंतर आणि स्वतः मोकळे आले आपल्या डाळिंब यार्डमध्ये फिरायला.
हम्म हम्म हम्म.
पुण्यातल्या पुण्यात तीस रुपये किलोचा फरक पडल्यानंतर म्हणले, शेठ मागची पट्टी अजून राहू द्या, फक्त मला आजचा विषय मिटवा, मला माल तुमच्याकडे टाकायचा. आणि एवढे शेतकरी जॉईन केले त्या बिचाऱ्यांनी. तुम्हाला सांगतो की असे शेतकरी आहेत, कुठंतरी अपप्रचाराला पहिल्यांदा बळी पडण्याचा प्रयत्न होता होता ते सावरलेले आहेत.
हा हा बरोबर ना सर, बरोबर.
आणि आज सर्वाधिक आवक महाराष्ट्रामध्ये जर आपल्याकडे येत असेल तर हे कशाचं प्रतीक आहे?
हम्म. हो.
तुम्ही केलेल्या प्रेमाचं प्रतीक आहे.
प्रेमाचं प्रतीक आणि तुमची जी जसं फॅमिली मेंबरला जशी वागणूक असते तशी वागणूक तुम्ही शेतकऱ्यांना देता, हे पण सर पुण्याचं काम आहे बघा माझ्या मते तर शंभर टक्के.
हा.
अहो, घरच्यांकडं आमचं दुर्लक्ष होतं, ते शेतकऱ्याकडे एवढं लक्ष जातं, त्यामुळे आम्हाला घरात पण बोलणं खावं लागते. सीझनला जरा थोडासा आमच्यासाठी बी वेळ काढा.
<laughs> नक्की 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 सर, शंभर टक्के सर. तुम्ही आमच्यासाठी एक विठ्ठल म्हणलं तरी आमच्या पंढरपूर नगरीत, पंढरपूर आता तुम्हाला माहितीच असेल सर, आमच्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांचे विठ्ठलच आहे तुम्ही सर.
हो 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 हो.
एवढं मात्र माझी आत्मीयता सांगतो, कारण माझं रनिंग आता पस्तीस आहे.
बर बर.
तुम्ही आता माझे वडीलधारी व्यक्तीच्या समान असू शकता तुम्ही.
हो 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 हो.
शंभर टक्के तुम्ही एक प्रेरणादायी शेतकऱ्यासाठी एवढं उत्स्फूर्त काम करताना समाधान वाटलं.
हा.
एक ऊर्जा मिळते, एक ऊर्जा मिळते आमच्या.
अहो, नवचैतन्य तयार झाले आज डाळिंब बागायतदारामध्ये. जिथं जिथं जातो जल्लोष करतायत. आज जिथं मी भेटी देतोय ना, अक्षरशः मी जिथं जातोय तिथं दोनशे तीनशे चारशे लोक एकत्र येत आहेत.
हो सर, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के
हा, एक चांगली प्रेरणा मिळाली हो. आज दुसऱ्या पिकांचे पैसे बनत नाहीत. आज ह्याचे बनताना आपल्याला कोणतरी फसवतंय का ही भावना ज्यावेळेस होती त्यावेळेस त्यांना आशेचा किरण म्हणून युट्यूब चॅनलकडे पाहतायत, संवाद ऐकतायत.
बनत शंभर टक्के.
आज हा.
अहो मी तुमचं, मला वाटतं माझी तिसरी किंवा चौथी लाईक माझी असेल तुमच्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला तिसरी किंवा चौथी लाईक, एवढे इन्स्टंट.
हा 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 हा. म्हणजे पडल्या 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 पडल्या.
हा, पडल्या पडल्या तिसरी किंवा चौथी लाईक माझी असं नोटिफिकेशन येते का नाही आता ते मला काही समजणार नाही तसं.
ते येतं, पण त्यातलं आपल्याला कळत नाही एवढं, पण येतात लगेच फास्ट एवढं वाढतंय ना.
हा हा, कालची तर बहुतेक मला वाटते पहिली लाईक माझीच असेल.
हम्म.
ती मी ते कृषी अधिकारी कोण तर होते वाटते ना, त्यांनी बोलत होते की आपलं एक चार पाच दिवसात शुक्रवारी वगैरे तुम्ही त्यांना सांगितलं भाऊ शुक्रवारपासून चालू करा.
हो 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 हो.
पहिली लाईक माझी आहे सर ते तुमच्या व्हिडिओला.
बर बर.
हा, एवढ्या फास्ट म्हणजे ते नोटिफिकेशन येतं ना इथं लगे आलं की मी ती पटकन, कारण का ही तुमच्या भरोश्यावरच म्हणलं आता, कारण आम्ही कधीच मागं विकून टाकला असता माल,
खरंय.
विकून टाकला असता, मोकळं झालं असं काय कसा येईल तसं येईल, हे का अमुक तमुक विषय संपला असता विषय.
हा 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 हा.
पर ह्या तुमच्या व्हिडिओच्या ह्याच्यामुळं आम्हाला चार पैसे शंभर टक्के बनतील ही एक खात्री आहे. एवढा पाऊस आहे तुम्ही म्हणता ना पाऊस उघडू द्या शंभर टक्के हे ही एक विश्वास निर्माण होते.
अहो, आजही मी सांगतोय की जागेवरती मंदी मंदी मागतायत, मार्केटला आल्यानंतर त्यांना तीस तीस चाळीस चाळीस रुपये का वाढतात मग?
हा,
आणि हे शेतकरी बोलतो, मी नाही बोलत.
नाही नाही शंभर टक्के शेतकरी बोलतो, शेतकरी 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 बोलतो, तुम्ही नाही बोलत, शेतकरी बोलतो.
हा. हो.
एवढं नक्की, एवढं नक्की सर.
परवा दिवशी मी शुक्रवारी शनिवारी नाशिकच्या डाळिंब यार्डला भेट दिली होती.
हा सर.
त्या शेतकऱ्यांनी बज तुपेवाडीचे शेतकरी होते संभाजीनगरचे, पैठण तालुक्यातले.
हो सर.
त्यांनी सांगितलं की माझा रिजेक्शनचा माल शंभर रुपयाला कॅरेट मागितला होता, शेट इथं आलो मला चारशे रुपये मिळाले.
हो बघा सर, तीनशे रुपये प्लस मध्ये आले ते.
आणि तीनशे प्लस मिळाले. आणि प्लस चांगला पण मी थोडासा राखून आणला होता, त्यातनं मी आणला होता, त्यातनं सुद्धा मला त्या जागेवर दिलेल्यापेक्षा चांगले पैसे वाढले.
हो बघा सर.
मग हे थोडंसं धाडसाचं काम आहे.
हम्म.
आपण शेती करतोय, आपल्याला विकायचं थोडंसं चुकलं की गणित चुकतात सगळी.
शंभर टक्के शंभर टक्के चुकतात हे नक्की सर.
हो.
मला मला भीती ह्यांनी काय घातली की तुमचं पेमेंट मिळणार नाही. मी म्हणलं माझं लेट मिळू दे, मला काही अडचण नाही, मिळू दे, मला चार पैसे वाढवून मिळतात ना तिथे गेल्यावर.
<laughs> हा.
मला चार दिवस लेट आले काय अडचण आहे?
बरोबर आहे.
मी सहा महिने थांबू शकतो, सहा दिवस एक्स्ट्रा थांबीन.
बरोबर आहे.
चार रुपये जर फायदा जर मिळत असेल, चार दिवस थांबण्याला काय अडचण आहे मला सांगा सर.
हम्म. अहो, पन्नास वर्षाची फर्म आहे, एवढी पाळंमुळं रवल्यात शेतकऱ्यांच्या ह्याच्यापर्यंत, गावागावापर्यंत.
हम्म.
एक शेतकऱ्यांचा विश्वास वाढलाय, शेतकऱ्यांचा भरोसा एवढा आपल्या फर्मवर असताना आमची सुद्धा जबाबदारी वाढते की आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय देण्यासाठी आपण दोन पावलं पुढे जावं.
हा बरोबर सर. बरोबर सर. नाही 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 नक्की सर, तुम्ही भरपूर सगळ्याच एकदम चांगल्या प्रती एवढं हिताचं शेतकऱ्या. आणि मला सांगा, असं तुमच्यासारखं एवढं जबाबदारीने घेऊन कुठल्याही आडत्याचा किंवा आता महाराष्ट्रात जरी बघितलं तर कुठल्याही आडत्यानं असं डायरेक्टली सांगितलं नाही की तुम्ही थांबा, असं करा, तसं करा, कोणीही सांगत नाही. आणि हायच रेट हायच म्हणते, घेऊनच या म्हणते.
बरोबर आहे.
आणि असं चुकीचं अपप्रचार तुम्ही कधीही सांगितलं नाही बाबा. अशी परिस्थिती पावसामुळे थोडं मंदी तेजी मंदी होईल हे तुम्ही रिअल फॅक्ट सांगितली, तसं थोडंफार झालंय, पण तशी अडचण बी काय नाही. पाऊस उघडल्यानंतर थोडी अजून तेजी होईल हे पण तुम्ही सांगताय. आणि च तुम्ही जे लावताय ना वाढणारच, च च तुम्ही हे लावताय ना, हे आपल्याला आवडलं मनापासून सर.
च हा च <laughs> एक खात्रीने सांगतोय, अगदी बेंबीच्या देठापासून सांगतोय.
खात्र हो वाढणारच. आणि च लावता हे अजून तुम्ही आवर्जून सांगता पाठीमागून.
वाढणारच. <laughs> कारण ते एवढी खात्री करूनच सांगत असतो मी. आज राज्याचा अभ्यास करतोय मी, शेजारचा दोन तीन स्टेटचा अभ्यास करतोय, देशाचा अभ्यास करतोय, दुसरी फळं कुठली बाजारात आहेत का, त्याला हा त्याला जर काय पर्याय असेल बाबा सर ठीक आहे, सफरचंदाला लय मंदी झाली, आंब्याला लय मंदी झाली, तर मार्केट घसरू शकतं ना.
हो सर. बरोबर सर. बरोबर सर.
आंबा आहे ना सफरचंद आहे.
हा नाही ना सर, बरोबर सर.
हा, आता एक केवळ केवळ डाळिंबच आहे.
हा सध्या पर्याय डाळिंबच आहे सर.
आणि हा, सफरचंद होईल चालू, अजून स्टार्टला रेट जास्त आहेत, पुढे जाऊन थोडे खाली येतील, पण खाणारा वर्ग हा डाळिंब वाढलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका, पैसे होणार.
नक्की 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 सर, नक्की सर.
हो, त्यामुळं आज मला अक्षरशः शेतकऱ्यांनी एवढं म्हणजे आज मी तीन चार दिवस एवढं हैराण केलं होतं की मंदी पडल्याच्या नंतर मी दीडशे दोनशे शेतकऱ्यांना मी तरी प्रत्येकाला बोलतोय तरी असं वाटतं की त्यांना समक्ष शेटशी बोलावंच.
हम्म, हो सर. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही नाही.
असं दीडशे. हम्म.
माझं एक वैयक्तिक मी फोन कशासाठी लावला की म्हणलं आता किती दिवस थांबावं पाहिजे मला त्याची, म्हणजे कारण का जसा आपला माल आहे आता फॉर एक्झाम्पल माझा थोडा स्पॉट माला माल आहे अमुक तुम त्या पद्धतीने मला माझं काय ना झिरोपासून हिरो ही मला लय महत्वाचं वाटलं.
हम्म.
कारण का जी सोलापूरला जे डॅमेज तुमचा आणू नका जे सांगतायत ते तुमचा वीस पंचवीस प्लस रुपये विकतो.
हो.
म्हणजे स्पॉटेड माल मला आज मी एक व्हिडिओ बघितला तुमचा तीन चार स्पॉट असणारा मला शहाण्णव रुपयाने गेला.
हा.
हा व्हिडिओ मधला तर काय डुप्लिकेशन होणार नाही,
नाही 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 होऊ शकत.
त्यात काय म्हणजे अडचण नाही, हे तर सरळ सरळ दिसतं ना.
हो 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 हो.
मग आपण त्या हिशोबाने चाललं तरी आपली ते सरासरी काढून टाकायची आपली. बाबा बघितलं आपण आपला चांगला नाही ना बरं, आपण हे मिडियम साईजच्या हिशोबाने धरायचा आणि रेंज काढायची बाबा त्या पद्धतीने आपला कसं जातोय काय जातोय त्या हिशोबाने आपला ॲव्हरेज निघू शकतं.
हो
त्यामुळे शंभर टक्के खात्री आहे की मला इथल्यापेक्षा मला तुमच्यापेक्षा चार पैसे जाणार, जास्त मिळणार, एवढं मला खात्री आहे.
हो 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 हो.
भले माझा थोडाफार पन्नास टक्के क्लिअर असेल, पंचवीस टक्के थोडा स्पॉटेड असेल, इकडे तिकडे असेल.
नक्की नक्की.
अहो गोटी तुमची काय काय वेळेस क्लिअर गोटी आज जवळपास मला वाटतं पासष्ट ते सत्तर रुपयेपर्यंत तुमची गोटी गेली आज.
हो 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 हो.
पन्नास ग्रॅमची जी गोटी छोटी आपण बोलतो ती एवढी क्लिअर गोटी मग इथं जात नाही होती एवढे ना,
हा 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 हा.
घेत नाही आणि चुकीचं काय तर सांगतात.
हो.
मग आपल्यापाशी कसा तसा ग्राहक आहे तुमच्यापाशी उपलब्ध, त्यांच्याकडे ग्राहक नाही उपलब्ध, त्यामुळे सरळ नाही म्हणून सांगतात.
हो. ग्राहक उपलब्ध करणं म्हणजे एक मोठी त्याला ताकद दिली म्हणून तो थांबलेला आहे आपल्याकडे आणि बाराही महिने दुधाच्या रतिबासारखा माल मिळतोय त्याला.
शंभर टक्के सर, शंभर टक्के.
हम्म, हम्म.
कारण तुम्ही म्हणता ना प्रत्येकाला जो हातगाडीवर नेणार त्यावेळेला तेवढ त्याला माल लागतो त्यावेळेस ते ही मी पूर्ण ऑब्झर्वेशन केले तुमच्या व्हिडिओचं. बाबा कुठल्या व्यापाऱ्याला तुमच्याकडे घेणाऱ्या ग्राहकाला कसला माल कधी लागतोय काय लागतोय सगळं ऑब्झर्वेशन बघितलं.
हो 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 हो.
त्यामुळं काय अडचण नाही. फक्त मला एक फक्त विचारायचं की गाडी कितीपर्यंत आली पाहिजे आपल्या यार्डामध्ये, एवढं फक्त मला.
गाडी जेवढी लवकरात लवकर येईल, संध्याकाळी सहा सात वाजता लाईन लागतात.
बच्चा.
हा, जेवढी लवकर येतील आता बरं विजापूर पासून गाड्या येतात लवकर.
हो ते का विजापूरचा मला वाटतं चडचणचा व्हिडिओ होता तो पण ऐकला ना मी त्यांचा पण. त्यांनी पण सांगितलं ना मला काय ते तीस का पस्तीस रुपये ॲव्हरेज जास्त वाढले इथं आल्यामुळं.
हो हो हो. हो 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 हो.
शंभर टक्के शंभर टक्के बघितलं ते ते पण व्हिडिओ बघितला मी.
हा.
नाही मग मग आता बघा ना सर, आज आहे सात तारीख,
हम्म.
आठ नऊ दहा, म्हणजे एक दोन दिवसानंतर आपण ट्राय करूया का? आपली सुट्टी कधी असते सर आपल्या यार्ड?
शनिवारी शनिवारी फक्त सुट्टी बंद हे असते.
तर शनिवारी, म्हणजे शुक्रवारी माल काढून नाही चालत.
हो हो हो.
रविवारी काढला तर रविवार सोमवार काढला तरी असं चालेल.
आणि एक्स्ट्रा सुट्टी पंधरा ऑगस्टची एक होईल, बाकी सुट्ट्या नाही आहेत.
अच्छा हां हां.
हो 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 हो.
हम्म, चालेल सर बरं का. अं, मग अं, ठीक आहे. मी आता काय अं, बरं तिथं आल्यानंतर कोणाशी संपर्क साधता साधावा लागतं का तिथं आल्यानंतर असं काय?
काही नाही काही नाही, सगळी सिस्टीम आहे. चोवीस तास कंपनी सारखं काम चालेल, ज्याची त्याची जबाबदारी आहे. <laughs> हा, रात आम्ही जरी आराम करत असेल तर दुसरा जागा असतो.
हा बरं बरं हां.
<coughs> नाही, तेच म्हणलं म्हणजे कसं आपण फर्स्ट टाइम यायला लागलो ना तिथं, त्यामुळे आपल्याला काही माहित नाही.
हा. हो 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 हो.
एक वेळेस आल्यानंतर नेक्स्ट टाइमला आपल्याला आयडिया येऊन जाईल.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
हो सर, हो सर. झालं जेवण सर?
हो, झालं झालं झालं. <chuckles>
<laughs> आताच मी जेवण करणार, या सर जेवायला.
चालेल, करा जेवण करा आणि बिंदास दोन घास जास्त खा. आपल्या मालाचे पैसे होणार आहेत.
<laughs> ओके ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही आमच्यासाठी पांडुरंग आहे. कधीतरी इकडे या. आता मी एकदम छोटा शेतकरी आहे बरं का.
हा.
आजूबाजूला इथं कुठं आलं तर मी एखाद्या वेळेस असं मला व्हिडिओच्या माध्यमातून कळलं तर मी येऊन तुमची भेट घेऊन किंवा तिथे योगायोगानं आपली तिथे यार्डात आल्यावर भेट झाली तर सर
<chuckles> हा, नक्की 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 ना. आपलं गाव कोणतं म्हणले?
भेट. येणकी गाव आहे, मोहोळ तालुक्यातलं येणकी गाव आहे सर आपलं, येणकी.
यनकी. नाव काय?
अ, अप्पासो वराडे.
वराडे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वर हो सर, हो सर.
या आल्यानंतर म्हणजे एक स- संपर्क झालेला एक नाव लक्षात राहील म्हणून आल्यानंतर भेटा.
हो सर, नक्की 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 नक्की.
चालेल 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 चालेल. शुभरात्री.
ओके, धन्यवाद. आणि एवढा वेळ दिल्याबद्दल सर बरं का, मग एकदम छोट्या शेतकऱ्याला सर तुम्ही वेळ देता हे सुद्धा मग खूप छान महत्वाचं आहे बरं का सर.
हो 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 हो. काही अडचण नाही.
ओके ओके ओके.
तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे.
<laughs> ते तर आणि मला एक सगळ्यात महत्वाचं अं, म्हणजे एक आता म, काय लहान तोंडी मोठा घास समजा, आता कसं छोटा बघा, तुम्ही एवढं म्हणता की तुम्ही असल्यामुळं मी आहे, ही एक एकदम माझी म- मनाला लागणारी गोष्ट सर बरं का.
<chuckles> हा. हा. <chuckles>
असं समाजात कोणी म्हणत नाही बाबा.
नाही ना मग.
आता एक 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 एक्स वाय झेड एखादी इंडस्ट्री असली, एखादा आता मॅनेजमेंट डायरेक्टर असा, तुम्ही पण आता तुमच्या ह्याचे मॅनेजमेंट डायरेक्टरच आहे, असा व्यक्ती मी आज परत बऱ्याच ठिकाणी बघितला.
हा. हा.
आता तालुक्यात बऱ्याच ठिकाणी को- आता कोंडी एम I D C असती, भरपूर ठिकाणी इंडस्ट्रीज एरिया आहे.
हा.
तिथला कधीही अं, म्हणजे तो मॅनेजमेंट डायरेक्टर कधीही म्हणला नाही बाबा कामगार तुम्ही असल्यामुळे मी आहे, किंवा एखादा कसा बाय प्रोडक्ट असतो आता ऊस किंवा टोमॅटोला केचप करायला जर असणार तर ती म्हणत नाही की बाबा तुमचा टोमॅटो आहे म्हणून माझं इथे इंडस्ट्री चालते. असं तुम्ही आत्मीयतेने सांगता की बाबा तुम्ही आहे म्हणून मी आहे, एवढं आत्मीयतेने तुम्ही सांगता, हे सुद्धा
<chuckles> खरंय. <chuckles> आहेच ना. <chuckles> जे आहे ते बोललंच पाहिजे ना.
सन्मानजनक आहे.
तुम्ही पिकवलं नाही, तुम्ही मार्केटला नाही आणलं तर आम्ही काय विकणार आहे? आम्हाला कोण शेट म्हणणार आहे?
हो, एक नंबर, बरोबर.
<chuckles>
असं खूप छान वाटलं, वेळ मिळाला, तुमच्याशी बोलणं झालं. चार वर्षानंतर म्हणा योगायोग आला तुमच्याशी बोलण्याचा.
<chuckles> नक्की नक्की नक्की.
व्हिडिओ बघत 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 वेळा आली तुमच्यापर्यंत बोलण्याची. असू द्या, वेळ दिला तुम्ही, आभारी आहे मी तुमचा.
धन्यवाद धन्यवाद. या लवकरच भेटू.
Okay sir, okay okay.
Okay okay, धन्यवाद.
धन्यवाद.